दुपारी दिवसभर जेव दिवसा जेवण करा आणि रात्री एखादं फळ खा. तरी माणसं म्हणू लागली हेही आम्हाला शक्य नाही. मग व्यास महर्षी म्हणले हे पण शक्य नाही ना, तर मग तुम्ही एक काम करा, सप्तमी, अष्टमी आणि नवमी हे जे तीन हे तीन दिवस असतात हे फार महत्वाचे. हे तीन दिवसाचं व्रत जरी तुम्ही केलं, हे तीन दिवस जरी तुम्ही उपवास केला तरी तुम्हाला फार मोठं फळ या व्रताचं मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं तरीही लोक म्हणू लागले हे तीन दिवस कसं शक्य आहे म्हणे महाराज, म्हणे नाही ना तीन दिवस शक्य, मग तुम्ही अष्टमीचं व्रत करा. कारण का तर अष्टमीच्या दिवशी दक्ष राजाच्या यज्ञाचं विघातन केलं कुणी, त्या ठिकाणी दुर्गा मातेचं त्या ठिकाणी विसर्जन झालं होतं आणि मग ती दुर्गा माता, दुर्गाष्टमी म्हणतो ना आपण, दुर्गाष्टमी, त्या ठिकाणी दुर्गा प्रगट झाली अष्टमीच्या दिवशी. दक्षाच्या यज्ञाचं विघाटन करून त्या ठिकाणी दुर्गा प्रगट झाली, म्हणून तो दिवस फार महत्वाचा. मग त्या दिवशी का होईना उपवास कराल की नाही, तर तो एक उपवास, तो विकल्प सर्वांनी मान्य केला. म्हणून उपवासाचं असं सांगितलंय. मग कोणी म्हणून आम्ही भेंड्या खाल्ल्या तर चालेल का? आता तुम्हीच विचार करा काय खायचं. आता काही काही माणसं फराळामध्ये कोथिंबीर टाकतात, जिरे पण टाकतात, मग हे उपवासाला चालतं का? एकादशीला पण तेच करतात, फराळामध्ये कोणी कोणी जिरे टाकतं, कोणी कोथिंबीर टाकतं, हे ते चालतच नाही. मग अशा पद्धतीनं पूजा करणे, उपवास करणे आणि तिसरं जे त्यांनी सांगितलं कीर्तन येणं किंवा देवी माते पुढे काय करायचंय, गायन करणे आणि वादन करणे, हे देवी मातेला फार प्रिय आहे. कीर्तन करणं, प्रवचन करणं, देवी मातेचं गुणगान करणं, देवी माते पुढे नाचणं. आता नाचायचं म्हणजे कसं, मग तिथे काही कथ्थक वगैरे नाही करायचं. नाचायचं म्हणजे त्याच्यामध्ये पावल्या खेळायच्या हरिपाठातल्या, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, त्या ठिकाणी नाचायचंय. पण कसं हरिपाठात जसं आपण पावलं खेळतो का, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला नाचायचंय. मग तिथं भांगडा वगैरे करायचा नाही, त्या ठिकाणी गीत गायन करायचंय. मग गीत गायचंय, मग कोणतं गीत गायचं? गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. आता बाईला गारवा सोसना, ती अनादी आहे, तिला गारवा सोसणार नाही का? मग चुकीच्या पद्धतीचे गाणे तिथं म्हणायचे का? आई ग लखाबाई तुझा सारविते, सारविते मला सापडल्या नोटा. असं म्हटल्यावर आपला उद्धार होईल का? मग तिथे गाणं कोणतं म्हणायचंय? रामकृष्ण गीती गात टाळ चिपळ्या वाजवीत किंवा भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त, अशा पद्धतीचं गायन मातेपुढे करायचंय. मग अशा अंगाने जर नवरात्र पूजन केलं तरच ते नवरात्र पूजन सार्थ ठरतं. मग आपण आपल्याला त्या गोष्टीशी जोडून पहा, आपण आहे का त्यात? म्हणून या पद्धतीने आता मी माझ्या पद्धतीने हे थोडक्यात सांगितलं, तुम्हाला आठ दिवस अजूनही कथा भाग ऐकायला भेटेल. मग ही नवरात्र आपण का साजरी करतो? या ठिकाणी या मातेचा जो जन्म आहे तो कसा झाला तो बराच मोठा कथा भाग आहे. त्या ठिकाणी महिषासुर मर्दिनी, महिषासुराचा तिनं मर्दन केलेलं आहे. तिची उत्पत्ती कशी झालेली आहे बघा. भगवान विष्णू, भगवान ब्रह्मदेव आणि भगवान शंकर या तिघांच्या तेजापासून माता दुर्गेची उत्पत्ती झालेली आहे. कारण का तर तो सिंदुरासुर नावाचा राक्षस अतिशय उन्मत्त झाला आणि त्यानं तपश्चर्या केली. तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवाकडे त्यानं वर मागितला की माझ्या पोटी असा मुलगा यावा की त्यानं त्रैलोक्य काबीज करावं. असा वर भगवंताकडे मागून घेतल्यानंतर तो सिंदुरासुराला वरदान मिळाल्यानंतर तो सिंदुरासुर मातला आणि मातल्यानंतर मग तो विध्वंस करू लागला. पुढे त्याला सांगितलं की तू जी स्त्री प्रथम पाहशील त्या स्त्रीशी तुझा संयोग जर झाला तर तुला असा शूर आणि पराक्रमी मुलगा तुझ्या पोटी जन्माला येईल. तर तो सिंदुरासुर जात असताना जंगलामध्ये त्याला प्रथमतःच काय दिसलं? म्हैस. आणि त्या म्हैशीशी त्याचा संयोग झाला. पुढे त्या म्हैसीला पुत्र झाला, तोच कोण? महिषासूर. अतिशय मातला, त्यानं विध्वंस करायला सुरुवात केली, लोकांना मारू लागला, साधू संतांचे यज्ञ विध्वंस करू लागला. पुढे मग ते कथाभाग तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. त्यानंतर मग ती पृथ्वी माता रडू लागली. तिने ब्रह्मदेवाकडे रडत गेली, ब्रह्मदेवाला विनंती करू लागली की देवा आता असं काहीतरी करा, मला हा भार सोसवत नाही. आणि म्हणून ब्रह्मदेवाकडे गेल्यानंतर ब्रह्मदेवाने मग त्या ठिकाणी तिन्ही देव एकत्र आले, ब्रह्म आणि विष्णू महेश या तिन्ही देवांच्या तेजातून सत्व रज तम या त्रिगुणातून एक शक्ती तयार झाली. तीच कोण आहे?
आदिमाया शक्ती. आणि मग पुढे आता तुम्हाला माहितीच आहे, मग त्या आदिमाया शक्तीने पुढे मग मधु कैटभ हयग्रीव शेवटी मग महिषासुराचा वध केला आणि दहाव्या दिवशी तिला तो विजय प्राप्त झाला. म्हणून विजयादश आपलं विजय काय म्हणतो आपण त्याला, विजयादशमी दसरा आपण ते साजरं करतो. अशा पद्धतीने नऊ दिवस ही माता भगवती त्या महिषासुरासंग युद्ध केलेलं आहे आणि तिने त्याच्यावर विजय मिळवलेला आहे. हे मी तुम्हाला आता थोडक्यात सांगितलेलं आहे. आपण आपल्या प्रवचनाकडे आता वळूया. माऊली प्रथम ओवीमध्ये सांगतात की नाम जप यज्ञ कर्म बाधू न शके स्नानादि कर्म, नामे पावन धर्मा धर्म नाम परब्रह्म वेदार्थे. नाम जप यज्ञ कर्म. ज्ञानेश्वर माऊली सांगतात नाम जप हा काय आहे? यज्ञ. आणि तो कसा आहे? परम आहे. मग नाम म्हणजे काय? तर नाम कुणाला म्हणतात? नाम नाम म्हणजे काय? तर ठेवलेल्या नावाला आपण ओ देतो, त्याला आपण काय म्हणतो? नाम. उपजली या बालकासी नाव नाही तिचे तिये पाशी, आणि ठेविल्या नावासी हाका देत उठत असे. जन्माला आलेल्या बाळाला नाव असतं का? तर नाही. आपण जे नाव ठेवतो त्या नावाला ते ओ म्हणत असत. मग ते नाव बघा, मग तुम्ही म्हणाल की लग्नामध्ये जे वधूवर नाव घेतात, जर नवरीनं जर नाव घेतलं तर नवरदेवाची छाती एक फूट पुढे येते, खूप आनंद होतो. आणि नवर नवरदेवानं जर नवरीचं नाव घेतलं तर तिला बी आनंदाच्या उकळ्या फुटतात. मग ते नाव का? जर पत्नीनं जर पतीचं नाव आपल्या पाठीमागे जर लावलं नाही तर त्या पतीची संपत्ती त्या पत्नीला मिळेल का हो? नाही ना. त्या पतीची संपत्ती त्या पत्नीला मिळणारच नाही. कसं? जर भगवंताचं नाव आपण आपल्या बरोबर जोडलं नाही तर भगवंताची दैवी संपत्ती जी भगवंताकडे आहे ती आपल्याला मिळणार नाही. याकरता ती पत्नी जसं आपल्या पतीचं नाव आपल्या नावापुढे लावते तेव्हाच ती अर्ध्या इस्टेटीची मालकीन होते. आणि जर तो पती जर गेला निवर्तला तर त्याच्या संपूर्ण इस्टेटीची ती मालकीन होत असते. मग तिने त्या पतीचं नाव जोडल्यामुळे त्याची संपत्ती तिला प्राप्त झाली. आणि मग भगवंताचं नाव जर आपण जोडलं, त्याचं नामस्मरण जर आपण केलं तर ती भगवंताची संपूर्ण दैवी संपत्ती तुम्हा आम्हाला प्राप्त का होणार नाही? एक महिला आपल्या मुलाला घेऊन शाळेमध्ये गेली आणि शाळेत शिक्षकांना म्हणू लागली की माझ्या मुलाचं नाव तुम्ही शाळेमध्ये नोंदवा.
तर शिक्षक म्हणे तुमच्या मुलाचं नाव काय? म्हणे रामचंद्र. त्याच्या वडिलांचं नाव काय? ते ऑफिसला गेले होतं, ही घेऊन आली होती नाव नोंदवायला. म्हणे त्याच्या वडिलांचं नाव कशाला टाकतं? म्हणे माझंच नाव लावा ना. म्हणे ताई तुमचं नाव मी लावतो मुलाच्या पाठीमागे, पण मग त्याच्या वडिलांचा जी संपूर्ण संपत्ती आहे ती त्याला मिळणार नाही म्हणे, कारण त्या संपत्तीचा तो एकमेव वारसदार जर त्यानं वडिलांचं नाव लावलं तरच त्याला ती संपत्ती प्राप्त होणार आहे. तसं तुम्ही आम्ही जर भगवंताचं नाम आपल्या पुढे लावलं तरच आपल्याला त्याची दैवी संपत्ती प्राप्त होणार आहे. म्हणून नाम जप यज्ञ परम, ते नाम स्मरण आपण करायचंय. मग ते नाम किती मोठं आहे, ते आपण का घ्यायचं आहे, असं काय आहे त्या नामस्मरणामध्ये, त्याचं नाम घेतल्यावर असं काय होतं? तर नाम कसं आहे बघा, पृथ्वीपेक्षा पाणी किती आहे? दहा पट आहे. पृथ्वीपेक्षा पाणी दहा पट, पाण्यापेक्षा तेज हे दहा पट आहे, तेजापेक्षा वायू दहा पट अधिक आहे, वायूपेक्षा आकाश दहा पट अधिक आहे, आणि आकाशापेक्षा नाम हे अनंत पट अधिक आहे. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड आणि गगनावनी वाढ नाम आहे. नामापासून आकाश निर्माण झालं, आकाशापासून वायू निर्माण झाला, वायूपासून तेज निर्माण झालं, तेजापासून पाणी निर्माण झालं आणि पाण्यापासून पृथ्वी निर्माण झाली. पृथ्वीपेक्षा पाणी हे सूक्ष्म आहे, मोठं आहे आणि सूक्ष्मही आहे. पाण्यापेक्षा तेज मोठं आणि सूक्ष्म आहे, तेजापेक्षा वायू मोठा आणि सूक्ष्म आहे, वायूपेक्षा आकाश मोठा आणि सूक्ष्म आहे, आणि आकाशापेक्षा नाम हे कसं आहे? सूक्ष्म आहे. मग ते नाम आपण घ्यायचंय. एकनाथ महाराज एक कोटी करतात नामावर, ती कशी की मुक्ताबाई सांगतात, वरी भगवा झाला नामे, अंतरी वेश केला कामे, त्याला म्हणू नये साधू जगी विटंबना बाधू. मग तो संन्यासी का? तर नाही. माऊली सांगतात, मी माझी ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतकरण, तोची संन्यासी जाण. हा, आणि अशा पद्धतीने मग संन्यासी त्याला म्हटलेलं आहे. मग संन्यासी काय भगवे वस्त्रच परिधान करतो का? तर नाही. गृहस्थाश्रमामध्ये संन्यासी नाही का? ज्याने सर्व इंद्रियांवर विजय मिळवला तरीही तो प्रपंचही करतो आणि परमार्थही संपादन करतो.
तो कोण आहे? संन्यासीच आहे ना. ज्याचं मन कोणत्याच विषयामध्ये लागत नाही, ज्याचं मन प्रपंचात राहू नये, हरीमध्ये आहे, तो कोण आहे? संन्यासीच म्हणायचं. तो गृहस्थी जरी असला तरी तो कोण आहे? संन्यासी आहे. असे हजार संन्यासी पुण्यक्षेत्रामध्ये जेवू घातल्यानंतर एक परमहंस जेवू घातल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. आता तुम्ही म्हणाल परमहंस, आता तुम्हाला सांगतो परमहंस ही पदवी ह्या सुद्धा आता विकत भेटू लागल्या, विकत भेटू लागल्या. व्यासपीठावर बसले खोटं नाही सांगत, ह्या पदव्या विकत भेटतात. मग परमहंस किती झाले? परमहंस चारच झालेले. सत्ययुगामध्ये सनकादिक हे परमहंस होते, त्रेतायुगामध्ये जनक परमहंस होते, द्वापार युगामध्ये उद्धव हे परमहंस होते आणि कलियुगामध्ये आद्य शंकराचार्य हे परमहंस होते. मग असे परमहंस चारच झाले. मग असे हे परमहंस हजार परमहंस जेवू घातल्याचं पुण्य एक ब्रह्मवेत्ता जेवू घातल्यानंतर मिळत असतं. मग ब्रह्मवेत्ते किती आहेत? चार आहेत. त्यामध्ये शुक, याज्ञवल्क, दत्त, कपिल मुनी, हरिसी जाणोनी हरीच झाले, हे चार आहेत. असे हे चार ब्रह्म ऐसे वेत्ते अपरंपार न ये नामधारका बरोबर अशा हजार ब्रह्मवेत्ते जेवू घातल्याची पुण्य एका एक नामधारक जेवू घातल्यानंतर मिळत असतं. म्हणून ऐसे वेत्ते अपरंपार आणि न ए नामधारका बरोबर एका जनार्दनी सादर तोची नामधारक, नामधारक पाहावा. म्हणून एकनाथ महाराज सांगतात की असा जर आदरास तुम्ही त्या नामधारकाकडे पहा. म्हणजे एवढे अपरंपार व्यक्ती आहेत, ब्रह्मवेत्ते आहेत, ब्रह्मज्ञानी आहेत, त्यांच्याही पलीकडे एक नामधारक आहे, एक नाम आहे. असा हा नामाचा महिमा आहे. मग हे जे नाम आहे ते तुम्हाला आम्हाला मिळालं किंवा प्राप्त झालं असेल ते आपल्याला परंपरेतून आलेलं आहे. नाम मिळण्यासाठी देखील परंपरा असावी लागते. मग तुम्ही म्हणाल ताई तुम्ही असं काय सांगता, मी माझ्या पदरचं बोलतच नाही. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रा लाभले सहज स्थिती, तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिदली, पूर्ण कृपा केली गैनीनाथा. ही चालत आलेली परंपरा आहे. आणि म्हणून नाम वेगळं, मंत्र वेगळा, ते बीज वेगळं. नाम हे बीज आहे आणि हे बीज निर्गुण आहे आणि ते निर्गुण परंपरेने चालत आलेलं आहे.
तुमच्या आमच्यापर्यंत. मग हे नाम मिळण्याकरता आपल्याला पूर्वजन्मीचा ठेवा असावा लागतो, पूर्वजन्मीचं पुण्य असावं लागतं, तेव्हा ते आपल्या बरोबर येत असतं. मग या नामाचा जर महिमा जर आपण पाहिला तर नामाचा महिमा अगाध आहे. मग तो कसा अगाध आहे की एकदा तीन मोठ्या मोठ्या ज्या महिला होत्या त्या गप्पा मारत बसल्या होत्या. आता यामध्ये एक उदाहरण असं सांगता येईल की जो कोणी सर्वात मोठी थाप मारेल त्याला दहा हजाराचं बक्षीस मिळेल. तर अनेक जणांनी वेगळ्या वेगळ्या थापा मारल्या, परंतु एकही थाप काही मनाला पटली नाही. पण एक जणांना अशी थाप मारली की एका खोलीमध्ये दहा स्त्रियांना कोंडून ठेवलं आणि मग त्या रात्रभर एकमेकीशी बोलल्या सुद्धा नाही. होईल का असं? ही थाप पचेल का? तसं तीन मोठ्या मोठ्या महिला एकत्र आल्या. मग त्या कोण होत्या? एक होत्या राममाता कौशल्या, दुसऱ्या ज्या होत्या अंजनी, हनुमंत माता अंजनी, आणि तिसऱ्या ज्या होत्या त्या अगस्तीची पत्नी लोपामुद्रा. अशा तिघी जणी एकत्र आल्या आणि त्या गप्पा मारू लागल्या. तर गप्पा मारत असताना कौशल्या माता म्हणते की माझ्या रामाने चारशे मैल काय केलेलं आहे, सेतुबंध बांधलेला आहे आणि त्यावरून मग वानर गेलेले आहे, त्या ठिकाणी रावणाचा वध केलेला आहे आणि रावणाचा वध केल्यानंतर सीतेला ते परत घेऊन आलेले आहे. असं ते तिघींची चर्चा चालली. कौशल्या माता त्या दोघींना सांगत आहे. त्यावेळेस मग अंजनी माता म्हणतात, एवढे कष्ट घ्यायची गरजच नव्हती ना म्हणे. आता माझा मुलगा हनुमंत, त्याला जर सांगितलं असतं तर त्यानं उड्डाण करून मग ते सीता मातेला तो घेऊन आला असता म्हणे. त्यानंतर लोपामुद्रा म्हणते की एवढं सगळं कष्ट घेण्याची गरजच नव्हती म्हणे. माझ्या नवऱ्याला जर सांगितलं असतं तर एका घोटात एका घोटात त्याने समुद्र पिला असता आणि मग त्या ठिकाणी ते वानर गेले असते, रावणाचा वध केला असता, सीतेला घेतलं असतं आणि पुन्हा ते आले असते. अशी त्या तिघींची चर्चा चालली. त्या तिघींची चर्चा त्या ठिकाणी कुणी ऐकली? रामाने आणि हनुमंताने. त्यावेळेस राम हनुमंतरायाला म्हणतात की जा म्हणे, आपल्या मातांची समजूत घाला म्हणे जाऊन. मग त्यावेळेस हनुमंतराय आले आणि कौशल्या मातेला म्हणू लागले, माता तुम्ही तुमच्या रामाचं काय कौतुक सांगता? ज्यावेळेस सेतुबंध बांधला त्यावेळेस सेतू बांधताना रामाने दगड टाकले तर ते त्यांनी तरले सुद्धा नाही. राम मोठे नाही तर त्यांचं रामनाम मोठे आहे म्हणे. त्यांच्या रामनामाने ते दगड तरलेले आहेत. त्यानंतर चार कोटी नाम जप जर तुमच्याकडून झाला तर इहलोकाची सर्व सुख तुम्हाला प्राप्त होणार आहे. या इहलोकामध्ये जेवढी काही सुख आहेत ती सर्व तुम्हाला त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. पाच कोटी नामस्मरण जर तुमच्याकडून जर झालं तर तुमच्यामध्ये असणारे काम क्रोधादी विकार आहेत ते नाहीसे होणार आहे. सहा कोटी नामस्मरण जर झालं तर तुम्हाला ज्ञानाची प्राप्ती होणार आहे. सात कोटी नामस्मरण जर तुम्ही केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला अनुकूल अशी पत्नी मिळणार आहे, पती आणि पत्नी अनुकूल. आठ कोटी नामस्मरण जर तुमच्याकडून झालं तर तुम्हाला अपमृत्यू टळेल, तुमचा अपमृत्यू टळेल. नऊ कोटी नामस्मरण जर तुमच्याकडून झालं तर तुम्हाला स्वरूप साक्षात्कार होईल. दहा कोटी नामस्मरण जर तुमच्याकडून झालं तर तुमचा प्रारब्ध कर्माचा नाश होईल. अकरा कोटी नामस्मरण तुमच्याकडून जर झालं तर तुमच्या क्रियामान कर्माचा नाश होईल. बारा कोटी नामस्मरण तुमच्याकडून जर झालं तर तुमच्या संचित कर्माचा नाश होईल. आणि तेरा कोटी जर नामस्मरण तुमच्याकडून जर झालं तर तुम्ही ज्याचं नामस्मरण करता तो तुम्हाला येऊन भेट देईल. नवे नवे त्याच्या स्वरूपालाच तुम्ही प्राप्त व्हाल. म्हणजे तेरा कोटी नामजप कुणाचा झाला होता? कुणाचा झाला होता? तर समर्थ रामदासांचा झाला होता. आणि मग त्यांनी तेरा कोटी नामजप झाल्यानंतर मग त्यांना हनुमंतरायांनी, हनुमंतराय आले, मग त्यांनी रामाची भेट घडवून दिली आणि त्या ठिकाणी मग त्यांना ते भगवत स्वरूपाला प्राप्त झालेले आहे. मग एवढा जप आपण करू का हो? यातले किती कोटी आपल्याकडून झाले? एखादा कोटी झाला का? किमान पन्नास लाख, पंचवीस हजारात जर गणना केली तर दहा हजार, पाच हजार, शंभर, पन्नास बसतो का आपण यात कुठे? मग नामस्मरण करायचं आहे तर त्या ठिकाणी त्या नामाच्या ठिकाणी सुद्धा दहा विकल्प सांगितलेले आहेत. आपण म्हणतो देवाचं नाव घ्यायचं, दळिता आणि आता एका अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे. राम वेळ वेळा आम्ही गाऊलिये, दळिता कांडिता जेविता गे बाईये. त्या ठिकाणी दळताना, कांडताना, जेवताना, भांडताना, उठताना, बसताना नामस्मरण आपण करतो, केलंच पाहिजे. परंतु त्या ठिकाणी दहा विकल्प त्या नामाच्या ठिकाणी सांगितलेले आहे. आपण नामस्मरण करतो पण मग ते भगवंताला प्राप्त होतं का? ते नामस्मरण भगवंताला प्राप्त होतं का? नाम घेता आहे वैखरी, आणि चित्त धावे विषयावरी. वैखरीने आपण ज्यावेळेस नामस्मरण करतो बघा, ज्यावेळेस वैखरीने आपण म्हणतो राम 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 राम, डोळे झाकतो, डोळे झाकून राम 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 म्हणतो. आणि मग राम राम म्हणत असताना ए त्या गाया सोड, ते बैल सोड, राम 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 राम, ते बैल चारून आण, राम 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 चारून आण, पण कुठून? आपल्या बांधावर लगेच जाऊ नको, दुसऱ्याच्या बांधावरून आण, राम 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 राम. मग अशा पद्धतीने हा जप आपला घडेल का? भगवंताचं नामस्मरण करतो बघा. मग मी स्वतः एका ठिकाणी अनुभव घेतला, एका ठिकाणी मी अशीच गेले तर त्या ठिकाणी तो गृहस्थ, त्याला तीन सुना होत्या. मग त्या ज्या तीन सुना होत्या ना, त्यांना खूप काम सांगायचं, त्यांचा तो सासरा खूप काम सांगायचा आणि पण परमार्थ भरपूर करायचा. संध्याकाळी हरिपाठाला जर बसला ना तर हरिपाठ करत असताना ना पहिला अभंग झाला का हे पुरी, लगेच मी स्वतः प्रत्यक्ष तिथं हजर होते, आमचे पाहुण्याचे ते. मग तो काय ए पुरी त्या गायांना चारा टाक. दुसरा अभंग म्हटला का दुसऱ्या सुनाला सांगणार पुरी स्वयंपाक झाला का, तिसरीला पुन्हा असंच काहीतरी काम सांगणार. मग किती सांगा तुम्ही, त्या हरिपाठामध्ये जर आपलं चित्त नाही, चित्त धावे नाम घेताय वैखरी आणि चित्त धावे विषयावरी, मग कसं साध्य होईल आपल्याला ते नाम? मग नाम तर साध्य झालं पाहिजे ना, त्या नामाचा तर छंद घेतला पाहिजे ना. त्या नामाने अनेकांचा उद्धार झाला, आपण पुराणामध्ये पाहिलं. त्या नामाचा जर आपण छंद घेतला नाही तर आपला उद्धार कसा होईल? त्याचा छंदच घेतला पाहिजे. गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मना लागलिया छंद, मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया, मग गोविंद ते काया, मग गोविंद ते काया, भेद नाही देवातया, भेद नाही देवातया, भेद नाही देवातया. झाली का आपली काया गोविंद रूप? मग गोविंद ते काया, भेद नाही देवा आणि तया. मग असं आपलं ऐक्य कधी झालंय का? झालंच नाही ना. त्याच्याकरता तेवढा छंद लागला पाहिजे. त्या जिभेला ज्यावेळेस छंद लागल, छंद जडला मला श्रीहरीचा, सोहळा पाहिला पंढरीचा. मग असा छंद नामदेव महाराजांना जडला होता, असा छंद सकल संतांना जडला होता. एका अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे. घेताना घेताना विठोबाचे पर्वत जळती, पापाचे पर्वत जळती पापाचे. ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, वेदशिलाला झाली सीमा, वेदशिलाला झाली सीमा. हो. मग असा नामाचा महिमा झाली ना वेळ. मग असं हे जे नामस्मरण आहे ते आपण केलं पाहिजे. आता बघा, आत्ताशी नामामध्ये प्रवेश केला, आपल्याला अजून जप सांगायचं आहे, आपल्याला अजून यज्ञ सांगायचंय, तर बाबांनी लगेच तिकडून सूचना केली, ताई आवरा, मग आता वेळेचं बंधन आहे.
पाण्यावर उपवास आहे साऱ्यांचा, पाणी पिऊन उपवास आहे ना.
हा? असं आहे का?
हा,
वा वा वा. की नाम जप यज्ञ परम, बाधू न शके स्नान आदी कर्म, नामे पावन धर्म आणि अधर्म, नाम परब्रह्म वेदार्थी. माझ्या धावत्या वेगात मला जसं सांगता येईल माझ्या बुद्धीप्रमाणे, याचा अर्थ असा असेलच असं मी म्हणत नाही, परंतु माझ्या बुद्धीप्रमाणे या ओवीला मी न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि जे काही चुकलं असेल तर ती माझी वाणीचा दोष आहे आणि जे काही बरोबर असेल ते माझ्या सद्गुरू महात्म्यांनी मला दिलेलं आहे. आणि म्हणून आजची ही जी प्रवचनरूपी सेवा ही माझ्या सद्गुरू महात्म्यांच्या, आई भगवतीच्या, आई परांबेच्या, आई अल्लादनी शक्तीच्या चरणावर समर्पित करते आणि सेवेला पूर्ण विराम देते. आता या ठिकाणी आपल्याला कसाय दान म्हणायचं आहे, काही सांगायचंय का सूचना?
आरती घ्यायची, आरती.
हा का? मग कसाय दान घेऊ का? नाही घ्यायचं ना नंतर.
शेवट घेणार.
पुंडलिक वर हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, पार्वती पते हर हर महादेव, सीताकांत स्मरण जय जय राम. ओम श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.